Congress प्रदेशाध्यक्ष नाना पटोले आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांना तिकीट दिलं जाण्याची शक्यता आता कमी आहे. चंद्रपूर लोकसभा इथून प्रतिभा धानोरकर तर नाना पटोलेंऐवजी भंडारा गोंदिया इथं अन्य नावाचा विचार होण्याची शक्यता आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. पटोले आणि विजय वडेट्टीवार यांनी स्वतः लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक नसल्याचं कळवल्यानं पक्षश्रेष्ठींचा निर्णय घेण्याच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. आज रात्रीपर्यंत काँग्रेस पक्षाची नवीन यादी येण्याची शक्यता आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांच्याकडून. सागर, पटोले आणि वडेट्टीवार उत्सुक नाहीयेत लोकसभा लढवण्यासाठी आणि त्यामुळे आता दोन नवीन नावांची चर्चा होण्या सुरू झालेली आहे. काय अधिक माहिती मिळतीये?
विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक नाही आहेत. त्यांनी स्वतःच्या मुलीसाठी लॉबिंग केलेली आहे, पण शिवानी वडेट्टीवार यांच्याऐवजी प्रतिभा धानोरकर यांच्या नावावर जवळपास निश्चिती मानली जात आहे. तर दुसरीकडे भंडारा गोंदिया इथून स्वतः प्रदेशाध्यक्ष नाना पटोले देखील निवडणूक लढवण्यास इच्छुक नाही आहेत. पक्षश्रेष्ठींना तशा स्वरूपाची भूमिका देखील या दोन्ही प्रमुख नेत्यांनी मांडल्यानंतर त्या दोन्ही नेत्यांना लोकसभेच्या ऐवजी राज्यातच प्रचारांसाठी वापरण्यात यावं अशा स्वरूपाची भूमिका घेतली जाईल असं सांगितलं जातं. आज रात्री उशिरापर्यंत काँग्रेसची एक यादी नव्याने येईल, त्याच्यामध्ये पूर्व विदर्भामध्ये लोकसभा मतदारसंघातले उमेदवार जाहीर होतील. त्याच्यामध्ये चंद्रपूरमधून प्रतिभा धानोरकरांचं नाव असेल तर भंडारा गोंदियामध्ये नाना पटोले यांच्या ऐवजी अन्य नावांचा विचार केला जाईल असं काँग्रेसमधील वरिष्ठ सूत्रांनी झी चोवीस तासला माहिती दिली आहे.
नक्की, धन्यवाद सागर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.